शेतकरी भावांनो राम राम. मला एका शेतकरी मित्रांना कमेंट टाकली होती की शेळीपालन परवडतं का? तर शेळ्या पाळायला शंभर टक्के परवडतं, कारण की यांना एक खर्च म्हणजे फक्त विकत घ्यायचा आहे, बाकी यांना चारा लागत नाही, काही नाही. कारण की हे झाडपाला खाणारे, वनस्पती खाणारे प्राणी आहेत, त्याच्यामुळे यांना नुसतं चारलं तरी दिवसभर त्याच्यावर धकू शकतं. यांना काही असं चाराची एवढं हे नाही समजा, दुसरे जसं आपण पाळतो तसं यांचं नाही की यांना लगेच अर्जंट चारा लागतो, बिगर खर्ची पालन होतं यांचं. आणि परत कमी शेतकरीवाल्यासाठी एक नंबर व्यवसाय हा. तर मला फक्त एक एकर शेती आहे, माझ्याकडं पाच शेळ्या मोठाल्या आहेत आणि आता बकरं आठ नऊ बकरं आहेत पूर्ण. मी सुरुवातीला दोनच शेळ्या घेतल्या, त्याच्यामध्ये त्याच्यातूनच दोन तीन पाठे ठेवलेत, आता पाच आहे टोटल मोठाले. तर याच्यावर थोडं थोडं वाढवता येतं आपल्याला, आपली रोजीरोटी करायची, काही रोजानं जायचं, काही हे शेळ्या पण पाहता येते, सगळं करता येतं. कारण तू एक एक शेळी सांभाळायला काहीच अडचण नाही. एक शेळी आपण स्वतः रोजंदारी करून पण सांभाळू शकतो. एका शेळीला काहीच भांडवल लागत नाही एवढं. आणि परत सहा महिन्यात जणणारी प्राणी हा. शेळी ही चौदा महिन्यात दोन वेळेस जणते, त्यामुळं शेळीपालन भरपूर काही फायद्याचं आहे. कारण की वर्ष चौदा महिन्यामध्ये तुम्हाला चार बकरं, सरासरी दोन बकरं देणारी बकरी असतेच. आज सहा महिन्या सात महिन्यात जर समजा दोन बकरं जर दिले तर तुमचं पहिलेच सात महिन्यामध्ये तुमचे पैसे वसूल होऊन जातात शेळीचे, आणि त्याच्यानंतर मग इन्कम सुरू होतो तुमचा. शेळी म्हणजे शेळीपालन एक नंबर फायद्याचं आहे शेतकरी बांधवासाठी. ज्यांना शेती कमी आहे त्यांनी आवश्यक एक दोन शेळ्या तरी पाळायला पाहिजे, कारण की आपला नुसतं शेतीवर आपलं धकू शकत नाही.
बस. शेतीवर आपलं ॲडजस्ट होऊ शकत नाही पूर्ण. त्याच्यामुळं शेळीपालन हे चांगलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याने एकतरी शेळी पाळायला पाहिजे, कारण शेतकऱ्याला नुसतं शेतीवर अवलंबून राहायला परवडत नाही. कारण कधी असं निसर्ग साथ देत नाही तर मालाला भाव राहत नाही. आणि हा ह्या म्हणजे जनावराचं, शेळी बोकडचं हे फिक्स रेट आहे, कारण की याचे रेट कमी होत नाही. जसे आपले पिकाचे रेट कमी होतात, कमी जास्त होतात, तसे याचे नाही. याचे आज जर बघायला गेलं तर सहाशे रुपये किलोनं मटण आहे बोकड्याचं, आणि हे भविष्यामध्ये वाढत जाईल पण कमी होणार नाही, कारण की दिवसेंदिवस खाणारे भरपूर आहेत, त्याच्यामुळं कमी होऊ शकत नाही. भविष्यात कधीच या जनावरांची रेट कमी होणार नाही, कारण की सहाशे रुपये किलो सध्या मटण आहे, पण याच्यासमोर वाढत जाणार पण कमी होणार नाही, कारण बोकडचं मटण खाणारे जास्त प्रमाणात आहेत आणि खायचे हे असल्यामुळं याला दिवसेंदिवस प्रमाण वाढणार आहे, भाव वाढत चालणार आहे. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकरी बांधवांनी एकतरी कमीत कमी एक आपलं मोलमजुरी करून पण एक शेळी सांभाळता येते. तिला काही कुठला खर्च लागत नाही, काय नाही. पूर्ण शेतात नेऊन आपलं एखाद्या झुडपाला जरी बांधले तर दिवस जगू शकते अशी जनावर प्राणी हा. हे बघा आता मला कसं केलं तर पाच बकऱ्या मागं वार्षिक उत्पन्न म्हणलं तर मर हे जाऊन समजा पन्नास हजार रुपये जरी म्हणलं तर माझं शेतीचं साईड बिझनेस म्हणून मला पन्नास हजार रुपये इकडनं येते. शेती आपल्याकडे एक एकरच आहे, रोजंदारी काही असं करून कसं तरी आपला उदरनिर्वाह ढकलतो. न निव्वळ शेतीवर एक एकरवर काय झालं असतं आपलं. त्याच्यामुळं प्रत्येक बांधवाने शेळीपालन हे खूप एक नंबर चांगलं आहे. चाऱ्याचं पण जास्त टेन्शन नाही, गाय म्हशीसारखं जास्त चारा लागत नाही, काय नाही. जेवढं दिवसभर चरल तेवढ्यावर पण धकू शकतो. चारा लागतो म्हणून असं काही नाही.
आणि ज्याच्याकडे पाणी आहे त्याला तर काही टेन्शनच नाही. पाणी जर असल्यानंतर तुम्ही बंदिस्त पण करू शकता याच्यामध्ये. बंदिस्त पण चांगलं आहे शेळीपालन. पाणी पाहिजे पण त्याला. आपल्याकडं पाणी नसल्यामुळं आपण काही जास्त वाढू शकत नाही बकऱ्या. पाच शेळ्यावरच आपलं शेळीपालन चालू आहे. ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांना वाढू वाढू शकतात ते, दहा वीस करू शकतात. पाणी असल्यानंतर घास गवत टाकता येते त्यांना, लावता येतं. बघा, ज्यांच्याकडे शेती कमी आहे त्यांनी आवश्यक एक दोन का होईना शेळ्या सांभाळायला पाहिजे. चांगलं आहे शेळीपालन, एक नंबर आहे. शेतकरी बांधवांनो, video आवडला असला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.